सार्वजनिक आरोग्य सेवेतील मोठ्या शस्त्रक्रियांचा राज्यात प्रथम क्रमांक. एकूण सहाशे शहात्तर यशस्वी शस्त्रक्रिया. जागतिक आरोग्य दिनी गौरव. डॉक्टर चंद्रकांत खोत आणि सहकाऱ्यांचा शहर राष्ट्रवादीतर्फे सत्कार.
गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाने मोठ्या शस्त्रक्रियेच्या गटात तब्बल सहाशे शहात्तर शस्त्रक्रिया पार पाडत महाराष्ट्रात अव्वल स्थान पटकावले आहे. जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने यशवंतराव चव्हाण सभागृह येथे झालेल्या विशेष कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते रुग्णालयाला स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या यशस्वी मोहिमेत वैद्यकीय अधीक्षक आणि शल्यविशारद डॉक्टर चंद्रकांत खोत, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर जीवन पाटील, डॉक्टर प्रकाश पाटील, डॉक्टर चेतन शिखरे, भूलतज्ञ डॉक्टर स्वाती पाटील, डॉक्टर देविका कुपेकर आणि डॉक्टर महेश खत्रे यांचा मोठा वाटा आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे डॉक्टर खोत व त्यांच्या सहकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी किरण कदम, हारून सय्यद, गुंड्या पाटील, अमर मांगले, महेश सलवादे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.